नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आज अनिलशेठ वैरागर यांच्या डेअरी फार्मवरती. तर बघूया आजचा लॉट आणि आजचा माल. नमस्कार अनिल शेठ.
नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र.
बरं, आज कसा लॉट आहे आजचा आपला?
आज आपल्या गोठ्यावर 41 कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहे.
41?
41 कारवडी, 41 कारवडींपैकी एक 10 टॉपच्या हत्यारं, टॉपच्या 10 कालवडी प्रेग्नेंट ठेवलेल्या आहेत आपल्या शेतकरी मित्रांसाठी.
गाभण का?
टॉपच्या 4-4 5-5 महिन्याच्या प्रेग्नेंट या असे पेशे संपूर्ण दाखवा आपल्या शेतकरी.
हे सर्व टोटल गाभण आहेत का भाऊ?
टोटल 10 कारवडी गाभण आहेत आणि बाकीच्या 30 कारवडी लागवडीच्या मापच्या किंवा एक 4-2 महिन्यात लागतील अशा.
घ्या बरं, आता एकदा सर्व शेतकरी मित्रांना आपण कारवडी दाखवू.
दाखवू तत्पूर्वी तर पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतकरी मित्रांसाठी टॉपची ऑफर आहे.
हो.
तर सुरुवातीचा 1 नंबरचा पीस आहे, दाताला 2, ही कारवड 4 महिन्याची प्रेग्नेंट. तर एकदा पीस पहा, मार्केटमध्ये किती फिरले ना, मार्केटमध्ये किती फिरले ना, तर जवळपास 80,000 रुपये देऊन सुद्धा ही वाघीण भेटणार नाही आपल्या शेतकरी मित्रांना. पीस दाखवा.
हा, बघितला ना भाऊ.
हा, 1 नंबरची 4 महिन्याची, 4 महिन्याची तपासून, 4 महिन्याची 1 नंबरची.
हां हां
तसेच इकडून आहे 2 नंबरची वाघीण दाखवा, आदत पिल्लू आहे, 4 महिन्याची प्रेग्नेंट.
बर.
पीस दाखवा, एकदम त्रिवेणीमध्ये टॉप आमच्या राहुरी विद्यापीठचा पीस आहे त्रिवेणीमध्ये.
हां.
कारवडीची साईज पहा, कोटा कंडिशन पहा आणि कारवडीचं तोंड पहा. 2 नंबरची 4 महिन्याची. तसेच आपली 3 नंबरची वाघीण एकदम बिग साईजची, ही सुद्धा 4 महिन्याची तपासून, 3 नंबरची 4 महिन्याची तपासून.
3 नंबर.
इकडून आहे पुन्हा एकदम व्यवस्थित दाखवा आपल्या शेतकरी मित्रांनो.
हां.
ही 3 नंबरची 4 महिन्याची तपासून. तसेच एक आपली 4 महिन्याची वाघीण दाखवा. कारवडीचं तोंड पहा, कारवडीची साईज पहा, तोंड दाखवा.
ही किती महिन्याची?
ही पण 4 महिन्याची तपासून, 1 2 3 4, 4 महिन्याची ही पण, 4 नंबरची पण 4 महिन्याची तपासून. ही आपली 5 नंबरची वाघीण, तसेच आदत पिशे 4 महिन्याचं तपासून हत्यार आहे, आदत आहे, दात नाही लावला आणखी.
हां. हा का?
हा, 4 महिन्याची तपासून वाघीण, आदत आहे दाताला,
आदतच आहे.
आदत. 1 2 3 4 5.
5 नंबरची सुद्धा 4 महिन्याची. ही 6 नंबरची, 6 नंबरचीला 5वा महिना चालू आहे, म्हणजे 5वा संपून म्हणजे 5 महिन्याची कंप्लीट. आता 6व्या महिन्यात कालच्या 20 तारखेला हिला 6वा चालू झाला.
हां हां.
प्युअर ABS दुधाची क्षमता पहिल्या झोप्याला 25 प्लस, दुधाची क्षमता पहिल्या झोप्याला 25 प्लस. सगळ्या कारवडी दाखवा, 1 2 3 4 5, तसेच
6 झाल्या भाऊ, ही 7वी.
6. हा, 1 2 3 4 5 6, 6 कालवडी दाखवा.
हां
इकडून या, 6 कालवडी परत एकदा फिरवा आपल्या शेतकरी मित्रांना. हा 6, हा ही आपली कारवडी एवढ्यात धुतली, कारवड वाळल्याच्या नंतर कारवड पाह कशी. आदत पेशे 4 महिन्याचा तपास. कारवड एवढ्यात धुतली, कारवड वाळल्यावर पाहिजे नटीच ऐश्वर्या रॉय.
हां हां.
7 7 झाल्या. एकदम म्हशीवानी पिल्लू आहे, टॉप ABS मधलं, ज्युपिटर मधलं आहे. कारवडीचा नाद नाही करायचा कोटा कंडिशन मध्ये, सांगायची गरज नाही आपल्या शेतकरी मित्रांना.
हा ना.
5 महिन्याची, 8 नंबरची 5 महिन्याची तपासून पीस दाखव.
ही किती महिन्याची?
इकडून या, एकदम म्हशीसारखा पीस आहे, तब्येत कोटा कंडिशन. तसेच पुढून या, कारवडीची क्वालिटी पहा आणि वस्तू पहा. ही 4 महिन्याची तपासून, 3.5 ते 4 महिन्याची तपासून 9 नंबरची. आणि तसेच आपली शेवटची वाघ आहे 10 नंबरची, टॉप ABS हत्यार आहे. ही कारवड जवळपास एक 4 महिन्याची प्रेग्नेंट. इकडून आहे, कारवडीची चमक बिमक दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना. अशा टॉपच्या 10 कालवडी आज आपल्या शेतकरी मित्रांसाठी ऑफर ठेवलेली आहे. तर संपूर्ण लॉट दाखवा, सगळ्या कारवडी ABS, सगळ्या कारवडी.
हा बोला ना भाऊ.
तर अशा संपूर्ण 10 कारवडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दाखवल्या. सगळ्या कारवडी ABS.
ही वाघीण कशी आहे दाताला? 2 नंबर.
ही सुद्धा आदतची,
हो का? किती महिन्याची ती? 4-4 या सर्व 3.5, 4, 4.5.
ही 4 महिन्याची. हा हा इकडून या, दात दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना लाईव्ह कॅमेरा. हा बाय आदत आहे, अजून दात नाही पाडला.
आदत आहे, आदत.
तर हे पिल्लू आदत आहे, 4 महिन्याचं प्रेग्नेंट. तर अशा एक से बडकर एक क्वालिटीचे आजच्या आज आपल्या शेतकरी मित्रांसाठी टॉपच्या 10 कालवडींची ऑफर आपण ठेवलेली आहे. संपूर्ण कारवडी दाखवल्या,
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा प्रकारच्या अनिल शेठ वैरागर यांच्या डेअरी फार्मावरती या 10 कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
संपूर्ण कारवडी दाखवल्या. ही आपली गौतमी पाटील 2,21,000 रुपयाला विकणारी टॉपची गौतमी पाटील. आदत कालवड होती, आताशी की एक दात पाडला आणि जवळपास एक 4 महिन्याची प्रेग्नंट.
ठीक आहे भाऊ.
हो, 4 महिन्याची तपासून वाघीण. पहा पीस, पीस म्हणजे पीसच आहे, नाद नाही करायचा वस्तूचा. टॉप ABS आहे.
माल लय कडक.
WWS मधलं. तर अशा पद्धतीचा आजचा हा माल आहे.
बरं आता अनिल शेठ ऐका ना.
पाहिले आता संपूर्ण 10 ते 10 कालवडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दाखवले. इथं या संपूर्ण एकदा असा लॉट आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. हे तिला पुढा थोडे आकडून बांधा तिला. तर बघू शकता मित्रांनो, या अशा टॉपच्या आज आपल्या गोठ्यामध्ये जवळपास 40 कालवडी आहेत. 40 पैकी टॉपच्या 10 कालवडी प्रेग्नेंट आहेत. 40 पैकी टॉपच्या 10 कालवडी प्रेग्नेंट आहेत. तर आज ह्या कालवडी
बरं अनिल शेठ ऐका ना, आता यांची तुम्ही शेतकरी मित्रांना ऑफर म्हणतात, बरं आता यांची किंमत काय आहे 10 कारवडींची?
आता ऑफर म्हणजे आता संपूर्ण सट आहे, 10 कालवडींचा टॉपचा लॉट आहे.
हा.
आजपर्यंत भरपूर कालवडी आल्या, पण असे पीस आहे ना सर, असे पीस आहेत ना लवकर कुठले शेतकरी किंवा व्यापारी विकत नाही. पण आपण आपलं नाव आहे या क्षेत्रामध्ये काल क्वालिटीचं माहेरघर Anil Sheth Vairagar, आपल्या भागामध्ये आपलं नाव आहे. आणि असा टॉपचा माल असला तर आपल्याला आपले शेतकरी मित्र, ज्या शेतकरी मित्रांना वाटतं का ह्या कालवडी एकदम रेंज आणि एकदम दर फक्त अनिल शेठ वैरागरच लावतात, असे शेतकरी मित्र आम्हाला कॉन्टॅक्ट करतात. फक्त राहुरी विद्यापीठच्या टॉपच्या आजच्या 10 कालवडी आम्ही खरेदी करून आणलेल्या आहेत. आणि आपल्या गोट्यावर आज दिनांक 26 जून गुरुवार, तर आज 26 जूनचा हा व्हिडिओ चालू आहे आणि या संपूर्ण कारवडी उद्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आम्ही ठेवणार आहेत. पण मार्केटमध्ये आपल्या शेतकरी मित्रांना जवळपास 10, 15, 20 हजार रुपयांनी वस्तू महाग घ्यावं लागते. त्याचं कारण पण मी सोशल मीडियावर सांगत नाही.
बरं अनिल शेठ, आजचा माल एक नंबर आहे.
हा
माल 10ची 10 कारवडी आपण बघितले, एकच नंबर टॉपचे आहेत.
माल एकदम सुपर, एकच नंबर माल.
हो, क्वालिटी पण एकच नंबर आहे, जात बीत सगळी व्यवस्थित आहे. फक्त आपची काय ऑफर आहे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
तर आजची टॉपची वापर अशी संपूर्ण कारवडी तर आपल्या शेतकरी मित्रांना दाखवलेले आहेत तुम्ही.
हा, नाही बघितलेले आहेत शेठ.
संपूर्ण टॉप ABS चे आहेत, ज्युपिटरचे आहेत, WWS सिमनचे आहेत, डेन्मार्क सिमनचे आहेत. संपूर्ण कालवडींची पहिल्या वेताला दुधाची क्षमता जवळपास 25 ते 30 प्लस आहे. पहिल्या वेताला कालवडी आपल्या 22, 24, 25 ते 30 प्लस पर्यंत कालवडी या दुधाला यांची दुधाची कॅपॅसिटी अशा टॉपच्या कालवडी आहेत. आणि जवळपास 4 महिन्यापासून तर 5 ते 5.5 महिन्यापर्यंत टोटल कालवडी एकदम चेक करून एकदम खात्रीशीर आणि एकदम गॅरंटेड वस्तू आपण आपल्या शेतकरी मित्रांना देणार.
बरं अनिल शेठ, यांची किंमत काय आहे आता सरसकट?
आता ही टॉपची आजची ऑफर अशी ठेवली आमच्या शेतकरी मित्रांसाठी, संपूर्ण 10 कालवडीचा लॉट जर खरेदी केला तर ह्या कालवडी मार्केटमध्ये जर आपल्या शेतकरी मित्रांनी अशा निवडक वस्तू खरेदी केल्या तर संपूर्ण कालवडींना या मार्केटमध्ये जर अशा टॉपच्या वस्तू खरेदी केल्या तर ही कारवड शेतकरी व व्यापारी मार्केटमध्ये एका कारवडीचे 4 ते 5 महिन्याच्या तपासून कारवडीचे 90,000 रुपये किंमत सांगतात. या कारवडीचे 80 ते 85 हजार रुपये किंमत सांगतात. पलीकडच्या कारवडीचे 70 ते 75 हजार रुपये किंमत सांगतात. आणि अशा ऑदर 60, 65, 70 पण डायरेक्टली शेतकरी एकाच व्यक्तीने हा टॉपचा 10 कारवडींचा लॉट जर खरेदी केला तर या टॉपची आजची ऑफर 26 जून 2025 वार गुरुवार, उद्या कारवडी यायच्या आणि घेऊन जायच्या सगळ्याची सगळ्या 10ची 10 टॉपच्या कारवडी, संपूर्ण कारवडी 4 ते 5 महिन्याच्या प्रेग्नेंट, या संपूर्ण 10 कारवडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना फक्त आणि फक्त 45,000 रुपये प्रतिनागाने देणार.
प्रतिनग 45,000 रुपये.
प्रतिनाग संपूर्ण 10 कारवडी 45,000 रुपये प्रतिनागाने म्हणजे 4.5 लाख रुपयाला या टॉपच्या 10 कारवडी संपूर्ण कारवडी तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
नाही बघितल्या.
आणि आजची अशी ऑफर आजपर्यंत आपल्या शेतकऱ्याला व आपल्या शेतकरी मित्रांना मार्केटमध्ये व इतर ठिकाणी कुठल्याच ठिकाणी कोणत्याच व्यापाऱ्यांनी व कुठल्याच शेतकरी मित्रांनी दिलेली नाही. तर आजची अशी टॉपची ऑफर आहे. संपूर्ण कारवडी ह्या अशा एक से बडकर एक क्वालिटीच्या इकडून या खाली तर संपूर्ण कारवडी अशा एक से बडकर एक क्वालिटीच्या आहेत. संपूर्ण लॉट आपला एक नंबर आहे. आजची साईज एकदम बिग साईज आहे, क्वालिटी एकदम भारी आहे. कारवडी म्हणजे कारवडीची आहे. पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखव,
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आजचा जो लॉट आणि आजची जी ऑफर ती एक नंबर आणि सगळ्यात बेस्ट अनिल शेटने ठेवलेली 45,000 रुपये प्रतिनागाने.
सगळ्यात एक नंबरची ऑफर आहे.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हां
या जोडा जर खरेदी केला, हा जोडा जर खरेदी केला तर बाजारात किती झटले ना तर 1.5 लाख ते 1,60,000 रुपयाच्या कमी कुठला शेतकरी किंवा कुठलाच व्यापारी देणार नाही. एकदम त्रिवेणी एक नंबर क्वालिटीला एकदम ओरिजिनल राहुरी विद्यापीठचा माल आहे. 2 हे 3 नंबरचं पण दाखवा. काही कारवडी धुतल्यात, काही कारवडी धुवायच्या बाकी आहे. संपूर्ण कारवडी उद्या घोडेगाव मार्केटमध्ये आपल्या शेतकरी मित्रांना भेटतील. कारवडीचं तोंड दाखवा,
बघितलं ना,
कारवडीचं तोंड दाखवा. 3 नंबर एकदम बुतुडा पहा, कारवडीचा माथा पहा.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, प्रत्येक कारवड बघा शेतकरी मित्रांनो, कुठलीच कारवड अशी कमी नाही का कुठलीच कारवड अशी हे नाही.
मार्केटमध्ये 55 ते 60 हजार रुपयाच्या कमी भेटणार नाही आपल्या शेतकरी मित्रांना. अब 3 नंबर ह्यो पीस पहा, एकदम म्हशीसारखा दिसल मांडीवर आल्यावर कारवडी कायची 1.25 लाख रुपयाला. ही 4 नंबर, हे 5 नंबरचा आदत पिल्लू आहे. 5 नंबर तोंड दाखव कारवडीचं तोंड, एक नंबर वाघीण आहे टॉपची.
हा
सगळे ABS Denmark आणि WWS. 1 2 3 4 5 हे 6 नंबर, 6ची वाघीण पहा, एकदम हिचं कापड पहा, एकदम रेशमच आहे. 6 नंबर, सर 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 6 नंबर. हा भाई आणखीन कारवड 7 नंबरची आपली वल्ली आहे, वाळले नाही कारवड, वाळल्यावर वस्तू पाहिजे फक्त.
हे 7 नंबर, हे म्हशीवानी पिल्लू एकच नंबर क्वालिटीला. 8 नंबर प्युअर ABS मधलं आहे, 8 नंबर. हे टॉपचं वाघीण दाखवा, 9 नंबर. आणि हे टॉपची वाघीण आपली शेवटची लास्ट वाघीण सर, हे पिल्लू 10 नंबर. अशा टॉपच्या 10 कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा आणि तसे तुम्हाला लागवडीच्या कारवडी पण दाखवतो. या संपूर्ण कारवडी
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आजची ऑफर, आज नंबर 1ची ऑफर आहे. प्रत्येक शेतकऱ्याने म्हणजे लवकरात लवकर लाभ घ्या मित्रांनो. बघू शकतात कुठलीच कारवड म्हणजे मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर ही मिनिमम प्रतिनग जर घ्यायचा ठरला दादा तर 65,000, 70,000, 75,000 या अशा प्रतिनागाने तुम्हाला खरेदी करावं लागतील. पण आजची जी ऑफर आहे ना ती 45,000 रुपये प्रतिनागाने अनिल शेटनी म्हणजेच 4.5 लाख रुपयाला या 10 कारवडी द्यायच्या ठरवल्या आहेत.
तर अजून एक गोष्ट सांगतो, ज्यांना कोणाला या 10 वस्तू पसंत झाल्या असतील त्यांनी अर्जंटली ताबडतोब आम्हाला कमीत कमी 50,000 ते लाख रुपये ॲडव्हान्स मारा. तुमच्या कारवड्या आम्ही उद्या घोडेगाव मार्केटमध्ये घेऊन जाणार नाही. उद्या सकाळी इथं गाडी घेऊन या, तुमच्या कारवड्या आम्ही एकदम तुम्हाला मान सन्मान करून तुम्हाला फेटे घालून आणि तोफा वाजून या कारवड्या आम्ही तुम्हाला एकदम सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून या कारवड्या आम्ही तुम्हाला भरून देणार. तर या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण वाघच लागणार आहे. 10चे 10 वस्तूंचा लॉट आहे, एकच नंबर क्वालिटीच्या. ह्या झाल्या संपूर्ण 10 कारवडी तपासून. सर सर कारवडींना मोरक्याच्या सवय नसल्यामुळे ना थोडशा दाव्याला येण्यावानी करतात, काही मुक्त गोट्यातले.
हा
या संपूर्ण झाल्या 10चे 10 गाबण्या कारवडी.
बर,
तुम्हाला लागवडीच्या कारवडी दाखवतो इकडे. ह्यो दाखव पूर्ण नाद करतो काय, यावंच लागतं.
हे <laughs> तर तुमचं स्टँडर्ड मार्केट यार्ड झालं दादा.
मार्केट म्हणजे मिनी मार्केट, क्वालिटीचं माहेरघर, Anil Sheth Vairagar, top HF कालवडी डेअरी फार्म घोडेगाव.
बरं, या सगळ्या लागवडीचे आहेत का?
संपूर्ण कारवडी आदत व दोन दात पुढे संपूर्ण दिसतात ना आपल्या शेतकरी मित्रांना.
हा हा, टोटल दिसतात.
हवंय संपूर्ण कारवडी क्वालिटी म्हणजे क्वालिटी, क्वालिटीचा अनिल शेठ वैरागरचा नाद नाही करायचा क्वालिटी बाबतीत. अहो, अशा एक से बडकर एक क्वालिटीच्या कारवडी आहेत. कारवडी धुतल्यामुळं थोडसा वातावरण पण थोडस हे, त्याच्यामुळं कारवडी वाळायला सगळ्या टोटल लागवडीच्या आहेत.
या सगळ्या टोटल लागवडीचे आहेत ना भाऊ?
आणि असे सगळे बेस जवळपास 30 आहे, एक नाही दोन नाही, काही 4-2 महिन्यात लागतील.
हा,
आपला पलीकडे जुन्या घरी आपला छोटा गोठा आहे, एक 10 ते 15 कारवडी आपण तिकडे पण बांधलेल्या आहेत. या कारवडी लगेच झेटवारले आहेत, काही कारवडी लहान साईज मधले एक 4-2 महिन्यात लागतील. अशा टॉपच्या एबीएसच्या डेन्मार्कच्या कारवडी आहेत. तो पण पीस कोपऱ्यातला दाखवा, जागेऊन दाखवा, एक पुढंच थोडस पीस कस काय.
पीस एकच नंबर आहे.
हा की आपल्या या लागवडीच्या मापच्या टोटल ज्या 10 गाभण्या होत्या ते आपण संपूर्ण व्हिडिओ मध्ये दाखवलं.
ही खाली आहे का गाभण आहे?
त्या टोटल लागवडीच्या मापच्या पुढे ज्या कारवडींचे कोटा कंडिशन आणि संपूर्ण कारवडी आदत व दोन दात संपूर्ण कारवडींच्या तुम्हाला गर्भपिशव्या चेक करून मिळते.
क्वालिटी एकच नंबर आहे भाऊ. हट,
संपूर्ण कारवडी आदत व दोन दात, संपूर्ण कारवडी आदत व दोन दात, संपूर्ण वस्तूंच्या तुम्हाला गर्भपिशव्या चेकअप वगैरे करून मिळतील. अशा टॉपच्या जवळपास 30 कारवडी आहेत आणि गाभण्या कारवडी 10, अशा टोटल कारवडी 40 कारवडी आज आपल्या डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहे.
तर अनिल शेठ, ह्या काय रेंजच्या कारवडी आहेत ज्या खाली म्हणतात त्या?
तर आता साहेब यांची रेंज अशी आहे, आमच्याकडे 20,000 रुपयापासून तर अशा 35,000 रुपयापर्यंत टॉपच्या वाघिणी मिळते. मग 10 महिन्यापासून त्या 18 महिन्यापर्यंत आमच्याकडे ती कारवड राहते.
लागवडीच्या का?
20, 22, 25, 27, 30, 32, 35 अशा टोटल कारवडींची रेंज आहे.
हां.
आपल्या शेतकरी मित्रांनी जर अशा समजा एखाद्याने 5 घेतल्या, 4 घेतल्या, तर मग काही कारवडे आम्ही 30च्या रेंजने देतो, काही 27च्या देतो, काही माल एकदम जबरदस्त असला तर 35च्या रेंजने घ्यावं लागतात. एखादी लय टॉपच्या भारी कारवडे असली तर 40,000 रुपयाला पर्यंत एक कारवड घ्यावं लागते. तर अशा जेवढ्या तुम्ही जास्त घेणार तेवढ्या कारवडे आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना थोड्याशा रिजनेबल, म्हणजे आम्हाला काय आहे, खर्च आमचा घेतली ती किंमत, त्या किमतीमध्ये आम्हाला 1000-500 जरी पोटाला भेटले ना, फक्त आपल्या नावासाठी आपण आपल्या शेतकरी मित्रांना या टॉपच्या वस्तू संपूर्ण महाराष्ट्रभर वाटतो. कुठला शेतकरी येऊ द्या, फक्त येताना एक काम करायचं, इथं आमचं बाजारगाव आहे, इथं कुठल्याच प्रकारे कुठलाच व्यक्ती आमच्या गोट्यावरती तुम्ही आणायचा नाही. त्यामुळे तुम्हाला एक 10,000 ते 15,000 रुपयाने आम्ही वस्तू स्वस्त देणार, कारण तुम्ही आमच्या व्हिडिओ बघून आमच्या नावावर इतक्या लांबून आमच्या गोट्यावर येणार, तर ह्या कारवडी सुद्धा आम्ही तुम्हाला कारवडी सुद्धा तुमच्या शब्दाला मान देऊनच आम्ही ह्या कारवडी देणार. पण एखादा मध्यस्थी तुम्ही घातला तर मग थोडंसं एक पैसे थोडे आपल्या शेतकरी मित्रांचे जादा जाते, ते आम्हाला आमच्या काय कामाचे नाही, तुमच्या काय कामाचे नाही, तुम्ही समजून घ्या.
तर अशा प्रकारच्या या लागवडीच्या कारवडी आहेत बसेट आणि त्या गाभन कालवडी 10.
हा, असे अजून काही कारवडी तिकडे आहेत, पण आता व्हिडिओ भरपूर मोठा झाल्यामुळे गोठा आपला थोडासा लांब आहे.
हां हां.
अशा जवळपास 40 कारवडी वन टाइम तुम्हाला उद्या घोडेगाव मार्केटमध्ये आज 26 जून, आज दिनांक आज गुरुवार दिनांक 26 जून 2025, उद्या शुक्रवार दिनांक 27 जून 2025, 27 तारखेला संपूर्ण लॉटचे लॉट घोडेगाव मार्केटमध्ये असणार आहे. पण 10 गाभन कारवडी जे आपल्या शेतकरी मित्राला बुक करायचे असतील त्यांनी ताबडतोब 45,000 रुपयाच्या कमी आम्ही ठोकळा घेणार नाही, 1 रुपया सुद्धा कमी केला जाणार नाही. ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी लवकरात लवकर आमच्याशी संपर्क करा आणि वस्तू अर्जंट बुक करा. आणि ज्यांना कोणाला ज्यांनी बुक केल्या, ज्यांनी कारवडी ह्या टॉपच्या वाघिणी बुक केल्या त्यांना अर्जंटली आम्हाला 1 लाख रुपये ॲडव्हान्स टाकावं लागेल.
मग
ते म्हणजे आम्ही मग त्या कारवड्या आम्हाला या वस्तूचे कोणी 1.5 लाख रुपये जरी दिले तर आम्हाला विकता येणार नाही. 10 कारवडी 10चे 10 वस्तू संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवल्यात, ह्याच कारवडी उद्या सकाळी तुम्हाला डॉक्टर बोलून चेकअप करून दिल्या जातील.
अनिल शेठ, ही ऑफर फक्त आपल्या गोठ्यातच आहे ना, डेअरी फार्मातच?
फक्त गोठ्यात. मार्केटमध्ये तुम्हाला ह्या कारवडींची रेंज मग मार्केटच्या हिशोबाने मग एखादी वस्तू तुम्हाला 60ला घ्यावं लागेल, एखादी वस्तू तुम्हाला 55ला घ्यावं लागेल, एखादी 70ला पण घ्यावं लागेल. ते मार्केट आहे, तिथं मार्केटमध्ये आपण ह्या रेंजनी कारवडी देणार नाही. फक्त गोठ्यावरली ऑफर. आणि ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. बुकिंगसाठी 1 लाख रुपये ॲडव्हान्स टाका, 50,000 टाका, काय प्रॉब्लेम नाही. आणि त्यांची संपूर्ण व्यवस्था, त्यांची राहण्याची व्यवस्था आणि त्यांची ट्रान्सपोर्टची व्यवस्था, म्हणजे त्यांना संपूर्ण 10 कारवडीला आपल्याकडे गाड्या सुद्धा आहेत, गाडी सुद्धा आम्ही तुम्हाला तुमच्या गावापर्यंत आम्ही करून देणार, ते भाडं तुम्हाला द्यायचं.
हां हां.
तर अशा पद्धतीत 10 कारवडी आहेत. पलीकडच्या लागवडीच्या कारवडी भरपूर अशा संपूर्ण संपूर्ण जवळपास 40 कालवडी आहेत, ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.
ओके.